आपली भारतीय परंपरा आणि आपले सण, आपली ही आपली अस्मिता आहे खरं तर. हे आपले जे सण आहेत ना, हे खरंच इतके सुंदर आहेत. याच्यामध्ये ऋतूंशी आपण छान जोडले जातो. ऋतूप्रमाणे हे सगळे सण असतात, त्या त्या ऋतूप्रमाणे सणांमध्ये निसर्गाशी संतुलित जीवनशैलीचा आपल्याला संदेश दिला जातो आणि तो संदेश आपल्या निरोगी जीवनशैलीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या ऋतूंच्या संगतीमध्ये, या निसर्गाशी संतुलित जीवनचर्येमध्ये सणांची योजना फार महत्त्वाची आहे. आपले हे जे सगळे सण आहेत ना, याच्यामध्ये किती व्यापक विचार केला आहे. एकतर निसर्गाशी, पर्यावरणाशी संतुलित जीवन, निसर्गाबद्दल आदरयुक्त प्रेम, नुसतंच प्रेम आणि आदर नाही निसर्गाबद्दल, तर निसर्गाचा इतका आदर की निसर्गातल्या काही जीवांचा, काही सृष्टीतल्या काही वस्तूंचा तर पूजा करण्याइतका आदर, पूजा करण्याइतकं प्रेम ह्या आपल्या भारतीय सणांमधून त्यांनी सांगितलं आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्याला जाणून दिलेलं आहे की हे जे निसर्ग आहे, या निसर्गाचक्राबरोबर आपलं जीवनचक्र असायला हवं आणि या निसर्गचक्रामध्ये प्रत्येक जीवाचा, प्रत्येक सजीवाचा काही ना काही एक त्याची एक भूमिका असते या निसर्गचक्रामध्ये. हे निसर्गचक्र अव्याहतपणे, शांतपणे, नेटकं, व्यवस्थित आणि सुखदायक होण्यासाठी त्यामधल्या प्रत्येक जीवाची, सजीवाची ही एक छानशी भूमिका असते. भले ती कितीही भूमिका अल्प असू दे, छोटीशी असू दे, तो जीव कितीही अल्प असू दे, छोटा असू दे, तरी देखील त्याची या निसर्गचक्रामध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका असते. हेच आपल्याला या आपल्या सणांमधून पुन्हा पुन्हा आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला समजावून सांगितलं आहे. हे जे पर्यावरणाविषयीची नुसतीच जागरूकता नाही आहे याच्यामध्ये, तर पर्यावरणाविषयीचं प्रेम आहे, पंचमहाभूतांचं महत्त्व आहे, आदरभाव आहे आणि तोही एक्सप्रेस करण्याचा अतिशय सहज आणि अल्पसा प्रयत्न आहे, पण तो अगदी सहज आहे, त्याच्यामध्ये कुठलीही जबरदस्ती नाही आहे. आपल्या या सणांमध्ये पहा तुम्ही तर मानसिक स्वास्थ्याचा सुद्धा विचार केलेला आहे. असे जे सगळे सण येतात त्यामध्ये शरीर स्वास्थ्याचं तर आपण बघितलंच की खूप ऋतूंप्रमाणे आहाराचा बदल, ऋतूंप्रमाणे उपासाचं महत्त्व हे तर सांगितलं गेलंच आहे. पण त्याचबरोबर आपल्या या सणांमध्ये की आपल्या पंचमहाभूतांचं किंवा या सजीव सृष्टीचं आपल्यावर किती उपकार आहेत आणि त्यांच्याशिवाय आपलं हे निसर्गचक्र चालू राहू शकत नाही आणि त्यांच्याशिवाय आपलं जीवन व्यवस्थित राहू शकत नाही, याबद्दलचा एक कृतज्ञता भाव आपल्या या सगळ्या भारतीय सणांमधून आपल्याला दिसतो. भारतीय सणांमध्ये साजरे करताना आपल्याला एक प्रकारची त्यांनी मानसिकता पण माणसाची विचार केला आहे की माणसाला ना माणसाची मानसिकता काय आहे त्याचाही विचार केला. माणसाला आनंद आवडतो, माणसाला मजा आवडते, माणसाला बदल आवडतो, माणसाला एकत्र येऊन काही साजरं करण्याचा आनंद असतो, माणसाला चांगलं नेसायला, चांगलं खायला, चांगलं पाहायला याची पण आवड असते, माणसाला सौंदर्याची ओढ असते. आणि या रोजच्या दैनंदिन त्याच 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 कामांमधून, त्याच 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 उद्योगांमधून त्याला एक थोडासा बदलही हवा, सगळ्यांचं एकत्रीकरण हवं, कुटुंबाचं, समाजाचं. आणि मग हे होताना त्याचं सहजच रोजच्या नियमित रुटीन एक काय म्हणायचं त्याला एक चाकोरीबद्ध जीवनाला, दिनचर्येला एक थोडासा बदल मिळून जातो. त्यामधून त्याचं तणावरहितता होते, त्याचा मनावरचा ताणही कमी होतो. एकत्रित आल्यामुळे, एकमेकांचा आधार मिळाल्यामुळे, एकमेकांनी एकत्र आनंद साजरा केल्यामुळे, आनंद साजरा करण्यामध्ये छोट्या गोष्टीच आहेत, एकमेकांना भेटणं आहे, एकमेकांचे एकत्र जेवणं आहे, एकत्र कुठेतरी फिरणं आहे, या सगळ्या गोष्टींमुळे त्याचा मनावरचा तणावही कमी होतो. आणि म्हणूनच आपल्याकडे हे सगळे दर महिन्यामध्ये जवळजवळ प्रत्येक महिन्यातच एखादा छानसा सण असतो आणि त्या सणांना म्हणूनच आपण साजरं करायला हवं. पण साजरं करताना या तत्वाचा विचार आपल्याला करायला हवा की याच्यामधून काय आहे, याच्यामधून आनंद हवा आहे, याच्यामधून एकत्रितपणा, सहजीवन, याच्यामधून कृतज्ञताभाव, याच्यामधून या सगळ्या सजीव सृष्टीचं, सजीव सृष्टी किंवा निर्जीवसुद्धा त्यामध्ये या सगळ्यांचं महत्त्व ओळखणं आणि त्याच्याबद्दलचा आदरभाव, त्याच्याबद्दलचा पूज्यभाव, असा हा सगळा तत्वाचा विचार आपण सण साजरे करताना नक्कीच करायला हवा. नाहीतर नुसताच उपभोगवाद उपयोगा नाही. सण आहे म्हणून खूपच नुसता उपभोगवाद केला, मार्केटच्या मार्केट नुसती प्लास्टिकनी आणि नको असलेल्या वस्तूंनी भरून गेलेली आहेत, गर्दीच गर्दी झालेली आहे, मोठमोठे स्पीकर लावलेले आहेत, त्याच्यामधून लोकांची शांती भंग केली गेली आहे, त्याच्यामध्ये लहान मुलांना च्या कानाला त्रास होतो, वृद्ध माणसांना झोप येऊ शकत नाही, तरुणांना अभ्यासाचं वय असेल, एकाग्रता हवी असेल तर ते मिळत नाही. या अशा सगळ्या स्पीकरच्या आणि ते DJ आणि सगळा मोठा आवाज.
हे म्हणजे सण साजरं करणं नव्हे, तर हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं की या सणांच्या मधला तत्वाधार काय आहे, त्याच्यामधून आपल्याला काय शिकवायचं आहे. आताच तर हे सण इतके सुंदर सुंदर आलेत पहा. आता हा पावसाळ्याच्या ऋतूमध्ये, वर्षा ऋतूमध्ये आहे पोळा आहे, त्याच्यानंतर नागपंचमी आहे, त्याच्यानंतर जिवंतिका पूजन आहे. दर श्रावण शुक्रवारी जिवंतिका पूजन असतं. त्याच्यानंतर रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा आहे. असे अनेक सण आता या सणांची सुरुवातच होईल या वर्षा ऋतूमध्ये. नागपंचमीचंच आता नागपंचमी आली. कल्पना आहे की वर्षा ऋतूमध्ये असंही शेतांमध्ये, आपला भारत देश तसाही शेतीप्रधान देश आहे, शेतांमध्ये रानांमध्ये नागांचं सापांचं अस्तित्व दिसतं आणि ते दिसल्यानंतर सहज प्रवृत्ती माणसाची होऊ शकते की त्यांना मारायचं. आता ही जी त्या नागांचं, सापांचं, नंतर बेडकांचं, उंदरांचं, या छोट्या छोट्या प्राण्यांचंसुद्धा या निसर्गचक्रामध्ये काही महत्त्व आहे. हे जे उंदीर आहेत हे शेतकऱ्याच्या शेतामध्ये शेतीचं नुकसान करतात आणि शेतीचं नुकसान केल्यामुळे आपोआपच त्यांचं पीक कमी होतं आणि मग ते उंदरांची संख्या कमी होण्यासाठी किंवा उंदरांपासूनचा होणारा त्रास वाचण्यासाठी म्हणून या नागांची आणि सापांची एक महत्त्वाची भूमिका आहे. तसंच बेडकांची पण, जे भात शेतीमध्ये जी बेडकं असतात तीसुद्धा या भात शेतीवर येणारे ते जे उडणारे कीटक असतात, किडे असतात, किडे मकोडे असतात, त्यांना ते व्यवस्थित तोंड उघडून त्यांना त्यांची जीभ खूप लांब असते आणि त्या लांब जीभ करून ही बेडकं त्या जे भात शेतीचं जे नुकसान करत असतात त्यांच्यापासून शेतकऱ्याचं त्या भात शेतीचं संरक्षण करतात. सो अशा प्रकारे आपल्या निसर्गचक्रामध्ये आणि पर्यावरणामध्ये परस्परावलंबित्व आणि सहजीवन हे खूप अवलंबून आहे आणि तेच समजून सांगण्यासाठी आपल्याकडे हे सगळे सण आहेत. आता या नागपंचमीचाच एक सहजच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर त्याची एक सुंदर कथा आहे. आपण नागपंचमीचा सण आता आलीच आहे नागपंचमी, आपण नागपंचमी साजरी करतो. नागपंचमीमध्ये आताच्या तरुण पिढीला वाटेल हे काय आहे, नागाची काय पूजा करायची आहे, तर तसं नव्हतं. जेव्हा भारत शेतीप्रधान देश होता त्यावेळेला, किंवा आताही आहेच म्हणा, शेती तर आहेच आहे, त्यामुळे शेतामध्ये जेव्हा उंदरांचा आणि घुशींचा असा सगळ्यांचा त्रास होतो त्याला हे नाग आणि साप त्या त्यांच्या प्रजेला कंट्रोल करतात, त्यांना त्यांचं नियमन होतं त्यांच्यामुळे, आणि म्हणून हे नाग आणि म्हणून शेतामध्ये पीक चांगलं येऊ शकतं आणि म्हणून शेतकरी समृद्ध होऊ शकतात. तर त्या कथेमध्ये हे किती छान समजावून सांगितलं आहे आपल्याला की ती जी मुलगी असते एक शेतकऱ्याची सून असते आणि ती नागपंचमीला, आपल्याकडे पद्धत आहे की नागपंचमीच्या त्या सणाच्या निमित्ताने त्या चातुर्मासामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा एक खूप सुंदर शास्त्र आहे की चातुर्मासामध्ये खूप वेळेला मुलींना किंवा महिलांना माहेरी पाठवण्याची पद्धत आहे. तर त्याच्यामध्ये पण एक खरं म्हणजे इतकं सूक्ष्म आणि इतकं सुंदर शास्त्र आहे. किंवा आषाढामध्ये असं आहे की आषाढामध्ये मला वाटतं सासऱ्याचं मुख पाहायचं नसतं, अशी एक आपल्याकडे प्रथा आहे की आषाढामध्ये सुनेनी माहेरी जायचं का, तर म्हणे सासऱ्याचं मुख पाहायचं नाही. हे एक असं लाक्षणिक सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये खरं तर असं आहे की चातुर्मासामध्ये त्या सुनेला शक्यतोवर जास्तीत जास्त माहेरी पाठवणं, माहेरी ठेवणं, याचं कारणच असं आहे की त्यावेळेला ते एकत्रित येऊ नये पती पत्नी आणि गर्भधारणा होऊ नये, कारण चातुर्मासामध्ये असंही रक्ताची आणि बीजाचं क्षमता कमी झालेली असते हवेमुळे, या ऋतूमुळे त्यांची क्षमता कमी असते, त्यामुळे अशा वेळेला गर्भधारणा होऊ नये आणि म्हणून काही ना काही निमित्त काढून त्या मुलीला तिच्या माहेरी पाठवलं जातं आणि त्यापासून तिचं टाळलं जाते त्यावेळची गर्भधारणा. तर किती पहा, किती शास्त्रीय आणि किती सूक्ष्म विचार आपल्या पूर्वजांनी केलेला होता. आपल्याला वाटेल काय आहे, सासऱ्याचं तोंड बघायचं नाही, याला काय अर्थ आहे का? तसं नाही आहे. त्याच्या मागचं जे तत्त्व आहे ते इतकं सुंदर आहे. तसंच हे नागपंचमीला ना मुली माहेरी जायच्या, सुना माहेरी जायच्या आणि मग ती सून असते ती माहेरी जात, शेतकऱ्याची सून असते, तिला माहेरी पाठवायचं असं, मग माहेरून कोणीतरी बोलवायला येतं, तर माहेरून भाऊ नॉर्मली साधारणपणे माहेरून भाऊ बोलवायला येतो. तर या सुनेला भाऊ नसतो असं त्या कहाणीमध्ये आहे. तुम्ही ती नागपंचमीची कहाणी जरूर वाचा या नागपंचमीला. आणि त्याच्यामध्ये तिने की तिला भाऊ बोलवायला येतो, माहेरी न्यायला येतात, सगळ्या सुनांना माहेरी न्यायला भाऊ येतो. या सुनेला भाऊ नसतो आणि ती आता नागालाच प्रार्थना करते, कारण त्या दिवसाचं नागच दैवत आहे, नागाची पूजा केली जाते घरोघरी, नागाला पूज्य मानलं जातं आणि म्हणून त्याची पूजा होते. तर ती नागालाच प्रार्थना करते की मला कोणी भाऊ नाही आहे, तर नागपंचमीला तूच ये भावाचं रूप घेऊन. आणि खरोखर असं होतं की नागच तिला भावाचं रूप घेऊन तिला माहेरी घेऊन जायला येतो आणि तो तिला माहेरी घेऊन जातो म्हणजे त्याच्या वारुळामध्ये नेतो आणि मग ते त्याची नागिण नेमकी बाळंतीण होत असते आणि त्यावेळेला मग तिला दिवा धरायला सांगितला जातो. मग पुढे तो दिवा तिच्या हातातून पडतो आणि मग त्या छोट्या छोट्या पिल्लं जी जन्माला नुकतीच आलेली असतात त्यांची शेपटं भाजतात. मग ती पिल्लं थोडी मोठी झाल्यानंतर आईला विचारतात की आमची शेपटं कशाने भाजली? ती अशी अशी शेतकऱ्याची सून आली होती आपल्याकडे, तिच्या हातीला दिवा धरायचा होता, तिने तो पाडला.
तर तिने घाबरून भीतीने तो पाडला. त्या पिल्लांना तिचा राग येतो आणि ते शोधत तिच्या घरी जातात. तोही दिवस नागपंचमीचा असतो. तिने नागाची चौरंगावर नागाची चित्र काढलेली असतात, त्यांना फुलं वाहिलेली असतात, त्यांची पूजा केलेली असते, त्यांना दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला असतो आणि त्यांना ती प्रार्थना करत असते की जिथे कुठेही माझी भावंडं, पहा आपल्याकडे नागांना आपली भावंडं मानलं आहे की जिथे कुठे माझी ही भावंडं असतील ती सगळी सुखात आणि सुरक्षित राहू दे, असं ती प्रार्थना करते. अशी ती प्रार्थना करताना ती नागाची पिल्लं पाहतात की ती अरे ती किती आपल्यासाठी प्रार्थना करते आणि म्हणून ती पिल्लं ती त्या कथेमध्ये असं सांगितलं कहाणीमध्ये की ते तिच्याकडे रत्नांचा हार ठेवून निघून जातात. आपल्याला वाटेल ही कसली आली आहे कथा, काय रत्नांचा हार आणि नाग काय नाही ते, पण त्याच्यामध्ये समजावून सांगायचं हे आहे की तो हार, रत्नांचा हार म्हणजेच समृद्धी. जेव्हा तुम्ही नागाची पूजा करता म्हणजेच तुम्ही नागांना मारत नाही, त्यावेळेला नाग तिथे शेतांमध्ये असल्यामुळे तुमचं शेताचं संरक्षण उंदीर आणि अन्य प्राण्यांपासून होतं आणि मग तुमच्याकडे पीक भरघोस येतं, भरभरून येतं आणि शेतकऱ्याच्या घरी समृद्धी येते. आता हे समजावून सांगण्यासाठी आपल्याकडे ही इतकी सुंदर कथा आणि म्हणून नागाची पूजा करावी आणि म्हणून महिलांनी, त्यावेळच्या महिलाही अशा खूप शिक्षित होत्याच असं नाही, तर सगळ्या महिलांना याचं महत्त्व समजावं आणि म्हणून शेतामधल्या नागांना आणि सापांना मारू नये यासाठी या कथेचं किती किती सुंदर, किती सूक्ष्म, किती समजून लहान मुलाला एखादी गोष्ट सांगितल्यासारखी किती समजून ही कथा कहाणी सांगितलेली आहे. तर अशा प्रत्येक पोळ्याला आपण बैलांची पूजा करतो. सो गोधन हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. गायींवरच आपली सगळी समृद्धी होती. भारत देश एकेकाळी समृद्ध होता, एकेकाळी संपन्न होता आणि त्यावेळेला त्याची शेतीप्रधान ही व्यवस्था होती. शेती होतीच, पण शेती ही गोप्रधान होती. हे जे सगळं जे आपलं अर्थशास्त्र आहे हे आपल्या सणांमधूनच आपल्याला समजावून सांगितलं गेलं आहे. आपल्याला जर पुन्हा संपन्नतेकडे जायचं असेल, या सगळ्यामधलं तत्त्व आणि याचं सार आपल्याला समजून घ्यायला हवं. म्हणून हे भारतीय सण खूप सुंदर आहेत. भले आत्ता आपण शहरामध्ये राहत असू तरी देखील आपल्याला या छोट्या छोट्या सणांची एक सिम्बॉलिक म्हणून, एक आठवण म्हणून, एक स्मरण म्हणून, एक विचार म्हणून आपल्याला हे छोटे सण अगदी साध्या सोप्या आणि छान आनंदात साजरे करायला काहीच हरकत नाही. त्याचा आपल्याला किती संबंध लगेचच्या लगेच लागेल असं नाही आहे, पण त्याच्यामधलं तत्त्व खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा आपल्या सणांचं आणखी एक महत्त्व आहे, ते म्हणजे एकत्रित येणं.
सहजीवन, एकत्र राहणं, एकत्रित येणं. आता रक्षाबंधनामध्ये आपण पाहिलं की भावाबहिणींचं आहे. भावाबहिणींचं अतूट नातं, इतकं अमूल्य नातं, इतकं अतुलनीय नातं आहे की या प्रेमाची तुलना आपण कुठेच करू शकत नाही. कितीही आपली पत्नी कितीही आपल्याला प्रिय असली तरी देखील बहिणीसारखं प्रेम ते वेगळंच, त्या प्रेमाची तऱ्हाच वेगळी आहे. त्या प्रेमाची काय म्हणायचं अनुभूती खूप वेगळी आहे आणि हे आपल्याला जाणवतं आणि त्याची जाणीव म्हणून, कृतज्ञता म्हणून हे रक्षाबंधन आहे, ती भाऊबीज आहे. अशा तऱ्हेने आपल्याकडे इतकी सणांची मानसिकतेवर आणि हळूहळू घराघरांमधून हे सण साजरे केल्यामुळे काय होतं तर आपल्या पुढच्या पिढीलाही ही परंपरा, हे तत्व, हे सार आपल्याला समजावून सांगता येतं आणि आपली परंपरा अबाधित राहते. अशा या सनातन धर्माचं खूप मोठं कौतुक आहे आणि ते सणांमधून आपण साजरं करतो, आपण आनंद करतो, आपण आनंद अनुभवतो, आपण ऋतूप्रमाणे आपलं आहाराचं आणि त्या दिवशीच्या खास जेवणाचं नियोजन करतो. नारळी पौर्णिमा आहे, आपण समुद्राला मानतो. समुद्र आहे, नदी आहे, वृक्ष आहेत, वेली आहेत, गाय बैल आहेत, नाग साप आहेत, सगळ्यांना आपण आदरभावाने त्यांची भूमिका निसर्गचक्रामधली समजून घेऊन आपण त्यांना प्रेमाने, आदराने पूजनीय मानतो आणि हे सण साजरे करतो. तर मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये काय हे अंधश्रद्धा आहे, काय हे थोतांड आहे आणि अति उपभोगाचा, अति कशाचाही अतिपणा न करता आपण हे सण अगदी साध्या घरगुती स्वरूपामध्ये, काही वेळा समाजामध्ये असे आपण छान साजरे करूया. असं नाही की वडपौर्णिमा आहे म्हणून वडाची झाडं ओरबाडून काढली, दसरा आला म्हणून ती आपट्याची पानं ओरबाडून आणली, हा विचार बरोबर नाही. तर आपण अधिक सजगतेने आणि अधिक जाणीवपूर्वक आणि अधिक पावित्र्याने आणि अधिक समजून घेऊन आणि निसर्गाशी अनुरूप अशी आपली जीवनशैली, आपली ऋतुचर्या ठेवत आपण आपलं स्वास्थ्य अबाधित ठेवूया. आपण सगळेजण स्वस्थ राहूया, मस्त राहूया आणि आनंदी राहूया. या वर्षा ऋतूच्या आणि या सगळ्या सणांच्या निमित्ताने आपल्याला मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.